तर आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. धाराशिवमध्ये पवनचक्की कंपन्यांची दडपशाही सुरूच आहे. पोलिसांकडे तक्रार देऊनही भाडोत्री गुंड हे मोकाटच आहेत. भाडोत्री गुंडांकडून शेतकऱ्यांना जबर मारहाण होतीये. मारहाणीचा व्हिडिओ समोर असूनही पोलिसांकडून मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये पवनचक्की कंपन्यांची ही दडपशाही सुरू आहे आणि पोलिसांकडे वारंवार तक्रारी केल्या जात आहेत. मात्र भाडोत्री गुंडांकडून हाणामारी जोरदार होतीये आणि शेतकऱ्यांना ही मारहाण वारंवार केली जातीये. त्यामुळे पोलीस या सगळ्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत असा आरोपही वारंवार होतोय.
ज्यावेळेस मी इथं माझ्या क्षेत्रामध्ये इथं आलो, कारण मला समोर दिसलं की माझ्या या शेतामध्ये त्यांनी अतिक्रमण केलं आहे. अतिक्रमणाच्याबद्दल मी विचारपूस केली तर त्या लोकांनी शिवीगाळ करून तुझं क्षेत्रच नाही, मी विकत घेतले अशी भाषा वापरून त्यांनी तुम्ही झालं. त्या तुम्ही होण्यामध्ये दादा पवारने येऊन डायरेक्ट माझ्या डोक्यात रॉड घातला. तू कोण मला विचारणार, मी जमीन विकत घेतली, मी मालक आहे इथला स्वतः. मग ही मारहाण झाल्यानंतर मी परत डोक्यात रॉड घातलं, रक्त येऊ लागलं, मग मी खाली पडलो. मग आईनं आणि माझ्या मामाच्या मुलानं मला नंतर दवाखान्यात घेऊन गेले. मग दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर मग तिथेही माझे पोलीस स्टेशनमध्ये काय जबाब देण्यासाठी घेण्यासाठी कोणी आलेलं नाही. परत मग डिस्चार्ज दिल्यानंतर मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो. मग तिथं गेल्यानंतर दिवसभर मी थांबून होतो, तरी माझा कोणी जबाब घेतला नाही.